हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार पाऊस पुन्हा अचानक सक्रिय झाल्यामुळे राज्यात नऊ ते दहा सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांना तीन दिवस अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात विश्रांती घेतलेल्या मान्सूनचे वारे राज्यात शुक्रवारपासून पुन्हा सक्रिय झाले असून गणपतीच्या आगमनालाच मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. राज्यातील बहुतांश भागात नऊ दहा सप्टेंबरपर्यंत येलो तर पुणे, सातारा, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना नऊ ते अकरा सप्टेंबरपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज आहे. शहर आणि उपनगरात मधून मधून मध्यम पावसाच्या शक्यतेसह सामान्यतः ढगाळ आकाश राहण्याची शक्यता आहे. कामा कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडत आहे तर अनेक भागात पावसाची उघडीप आहे. राज्यातील काही भागात पुढील चार दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला तर काही भागात हलक्या पावसाची शक्यताही हवामान विभागाने व्यक्त केली. तसेच मराठवाड्यातील अनेक भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागानं दिला.